नमस्कार मित्रांनो, आता श्रीराम फायनान्सद्वारे 10 लाख रुपयांपर्यंत पर्सनल लोन हे दिले जात आहे. तुम्हाला जर पर्सनल लोनची आवश्यकता असेल तर तुम्ही श्रीराम फायनान्सवर ऑनलाईन स्वरूपात अर्ज करून हे लोन घेऊ शकता. त्या संदर्भातच या लोन संदर्भात सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सोबतच तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, श्रीराम फायनान्सच्या या वेबसाईटवर आल्यानंतर यामध्ये बघा श्रीराम फायनान्स पर्सनल लोन संदर्भात थोडक्यात ओव्हरव्ह्यू या ठिकाणी दिलेला आहे. सोबतच इथं खाली बघा टाईप्स ऑफ पर्सनल लोन हे देखील दिलेले आहेत, म्हणजे कोणकोणत्या प्रकारचे पर्सनल लोन तुम्ही घेऊ शकता या ठिकाणी सांगितलं आहे. यामध्ये पहिल्यांदा आहे वेडिंग लोन, त्यानंतर होम रिनोव्हेशन लोन, नंतर आहे मेडिकल इमर्जन्सी लोन, त्यानंतर पर्सनल लोन फॉर वुमन, मग आहे personal loan for your child's future, त्यानंतर ट्रॅव्हल लोन आहे, सोबतच पर्सनल लोन फॉर स्टुडंट देखील आहे आणि त्यानंतर कन्झ्युमर ड्युरेबल लोन हे देखील दिलेलं आहे आणि त्यानंतर शेवटी फेस्टिवल लोन हे देखील या ठिकाणी पर्सनल लोनमध्ये ॲड करण्यात आलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारचे 9 पर्सनल लोनचे टाईप या ठिकाणी दिलेले आहेत. आता आपण या पर्सनल लोनचे फीचर्स या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर बघा, या ठिकाणी पर्सनल लोन फीचर्स आणि बेनिफिट या ठिकाणी सांगितले आहेत. त्यामध्ये सुरुवातीला आहे कोलॅटरल फ्री लोन्स, म्हणजे तुम्हाला या लोनसाठी कोणत्याही स्वरूपाची सिक्युरिटी ठेवण्याची गरज नाही आहे. या ठिकाणी स्पष्टपणे या संदर्भात सांगितलं देखील आहे, get loans without any collateral security up to 10 lakh rupees. त्यानंतर या पर्सनल लोनचा दुसरं फीचर आहे क्विक डिस्बर्सल, म्हणजे प्री अप्रूव्ड जे काही पर्सनल लोन आहेत ते तुम्हाला 72 तासाच्या आत क्रेडिट होणार आहेत. म्हणजे एकंदरीतच बघा, तुमचं जर लोन अप्रूव्ह झालं असेल तर तुम्हाला फक्त 72 तासाच्या आत जी काही रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिटही केली जाणार आहे. त्यानंतर या लोनचे तिसरं फीचर आहे फ्लेक्झिबल रिपेमेंट्स, म्हणजे तुम्हाला लोनचं जे काही रिपेमेंट आहे ते फ्लेक्झिबल स्वरूपात करता येणार आहे. त्यात तुम्हाला 12 ते 60 महिन्याचा पिरियड या ठिकाणी दिला जाणार आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला पर्सनल लोनचं रिपेमेंट हे करता येणार आहे. त्याचबरोबर या लोनचं चौथं फीचर आहे कॉम्पिटेटिव्ह इंटरेस्ट रेट्स, म्हणजे तुम्हाला customise interest rate starting from 11% per annum on your personal loan. स्पष्टपणे सांगितलं आहे, कस्टमाइज स्वरूपात इंटरेस्ट रेट हा लागू असणार आहे. या ठिकाणी इंटरेस्ट रेट 11% पर ॲनमपासून सुरुवात होणार आहे आणि ज्या प्रकारे तुम्ही लोन घेताल त्या प्रकारेच इंटरेस्ट रेट हा कमी किंवा जास्त होणार आहे. सोबतच बघा, या ठिकाणी आता पाचवा याचा फीचर आहे सीमलेस एक्सपिरियन्स, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी डिजिटल स्वरूपात पेपरलेस बॉरोइंग एक्सपिरियन्स हा भेटणार आहे. म्हणजे कोणत्या स्वरूपाचा पेपरवर्क या ठिकाणी नाही आहे, तुम्हाला डायरेक्ट फास्ट आणि सिम्पल स्वरूपात पर्सनल लोन हे भेटणार आहे.
त्यानंतर या लोनचं सहावं आणि शेवटचं फीचर आहे रेग्युलर रिमाइंडर्स, म्हणजे तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर पिरियडिकल स्वरूपात अलर्ट हे दिले जाणार आहे, जेणेकरून जे काही तुमची EMI आहे ती भरण्यासाठी तुम्ही चुकणार नाहीत. थोडक्यात बघा, श्रीराम फायनान्स पर्सनल लोन संदर्भात हे काही फीचर्स होते. आता आपण या ठिकाणी लोनचं कॅल्क्युलेशन करणार आहोत. यामध्ये बघा, स्पेशल या ठिकाणी पर्सनल लोनचं EMI calculator हे देखील दिलेलं आहे. त्यात तुम्ही या ठिकाणी पर्सनल लोन अमाऊंट आणि त्यानंतर इंटरेस्ट रेट, लोन टेन्युअर हा ॲड केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लोनची अमाऊंट सोबतच इंटरेस्ट पेएबल आणि मंथली EMI हे सर्व दिसणार आहे. 50,000पासून ते 10 लाख रुपयापर्यंत तुम्ही लोन हे घेऊ शकणार आहात. समजा तुम्ही जर 1 लाख रुपयापर्यंत लोन घेतलं आणि त्या लोनवर 11% इंटरेस्ट रेट लागला आणि जर तुम्ही लोन टेन्युअर 12 महिन्याचा म्हणजे 1 वर्षाचा ठेवला तर तुम्हाला या ठिकाणी पर्सनल लोन कॅल्क्युलेटरनुसार लोन अमाऊंट तुमची 1 लाख रुपये होते आणि इंटरेस्ट जो काही पेएबल आहे तो तुमचा 6,058 रुपये हा एवढा होतो आणि या ठिकाणी मंथली EMI ही तुम्हाला 8,838 रुपये एवढं भरावं लागणार आहे. आता आपण बघूया या श्रीराम फायनान्सच्या पर्सनल लोनसाठी एलिजिबिलिटी नक्की काय आहे. तर त्यासाठी एलिजिबिलिटी यावर क्लिक केल्यानंतर इथं बघा याची एलिजिबिलिटी या ठिकाणी आलेली आहे. त्यात बघा सुरुवातीला या ठिकाणी एज लिमिट दिलेली आहे. त्यात तुम्ही पाहू शकता वयोमर्यादा ही 21 ते 60 वर्ष आहे. त्यानंतर बघा who can apply यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे resident Indians above 11 years of age can apply for this personal loan. म्हणजे भारतामधील 21 वर्षापेक्षा जास्त वयाचे जे काही नागरिक आहेत तेच या लोनसाठी अप्लाय हे करू शकणार आहेत. त्यासोबतच आता बघा या लोनसाठी डॉक्युमेंट्स हे कोणकोणते लागणार आहेत. तर यामध्ये सुरुवातीला आयडेंटिटी प्रूफ लागणार आहे. त्यात तुम्ही passport, driving licence, voter ID किंवा पॅन कार्ड हे तुम्ही आयडेंटिटी प्रूफ म्हणून देऊ शकता. त्यानंतर ॲड्रेस प्रूफ म्हणून तुम्हाला पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन्स किंवा gas bill with gas book हे तुम्हाला देता येणार आहे. त्यानंतर या लोनसाठी अदर डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत ते आता आपण पाहूया. तर बघा यामध्ये recent passport size colour photography तुम्हाला लागणार आहे. सोबतच तुम्हाला तुमचं इन्कम प्रूफ डॉक्युमेंट हे देखील द्यावं लागणार आहे, ते पण लास्ट 3 मंथ्स हे द्यावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं बँक स्टेटमेंट हे देखील द्यायचं आहे, ते पण लास्ट 6 मंथचं. आणि शेवटी तुम्हाला 1 cancel cheque and ACH form हा तुम्हाला द्यायचा आहे, जेणेकरून तुम्ही इलेक्ट्रॉनिक क्लिअरिंग मॅन्डेट ENACH हे करू शकणार आहात. या ठिकाणी बघा तुम्हाला जर ENACHचा अर्थ जर कळाला नसेल तर बघा तुमच्या बँक खात्यामध्ये एक सिस्टीम केली जाते, जेणेकरून तुमचं जे काही EMI आहे ते ठराविक कालावधीमध्ये श्रीराम फायनान्सला डायरेक्ट हे डेबिट केलं जातं, जेणेकरून तुम्हाला EMIचे जे काही हप्ते आहेत ते मॅन्युअली भरायची गरज नाही आहे. हे ऑटोमॅटिक ऑनलाईन स्वरूपात तुमच्या बँक खात्यामध्ये आपोआप हे कट होणार आहेत. तर बघा आता आपण यासाठी ऑनलाईन स्वरूपात अर्ज कसा करायचा त्याची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी how to apply for a personal loan याच्या स्टेप या ठिकाणी दिलेले आहेत. फक्त 3 स्टेप आहेत. 3 स्टेप पूर्ण केल्यानंतर इझी आणि सिम्पली स्वरूपात तुम्हाला हे पर्सनल लोन हे भेटणार आहे.
यामध्ये बघा, स्टेप 1 आहे व्हेरीफाय पर्सनल डिटेल्स, म्हणजे तुमचे जे काही पर्सनल डिटेल्स आहेत ते तुम्हाला व्हेरीफाय करायचे आहेत. त्यानंतर स्टेप 2मध्ये बघा, choose your loan amount and tenure, confirm your bank details, हे सर्व तुम्हाला माहिती द्यायचे आहे. म्हणजे तुम्हाला तुमची लोन अमाऊंट ही सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर लोनचा कालावधी किती असणार ते देखील तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर तुमचं बँक खात्याचे जे काही डिटेल्स आहे त्याची माहिती पण तुम्हाला या ठिकाणी फॉर्ममध्ये द्यायची आहे. जर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये स्टेप 1 आणि स्टेप 2 बरोबर पूर्ण केली तर शेवटी स्टेप 3मध्ये तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये जी काही तुमची लोनची अमाऊंट आहे ती तुम्हाला क्रेडिट केली जाईल. तर बघा, थोडक्यात अशा प्रकारची श्रीराम फायनान्स पर्सनल लोन संदर्भातील ही महत्त्वाची अशी माहिती होती. तुम्ही ऑनलाईन स्वरूपात श्रीराम फायनान्सच्या अधिकृत वेबसाईटवरून अप्लाय करू शकता. त्याची डायरेक्ट लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरून देखील तुम्ही अप्लाय करू शकता. तर बघा मित्रांनो, ही महत्त्वाची अशी माहिती होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या लोनविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.